लक्ष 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 लक्ष.
निफाड एज्युकेशन फाउंडेशन श्रीराम क्लासेसला राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित. निफाड एज्युकेशन फाउंडेशन श्रीराम क्लासेसचे संस्थापक प्राध्यापक उल्हास पाटील यांना 12 सप्टेंबर 2025 रोजी पुण्यात आयोजित महाराष्ट्र स्टेट लेव्हल कॉन्फरन्स कार्यक्रमात कोचिंग क्लासेस एक्सलन्स अवॉर्ड 2025 हा राज्यस्तरीय सन्मान प्रदान करण्यात आला. हा भव्य समारंभ अजिंक्य DY Patil university आणि एक्सलंट टीच यांच्या संयुक्त विद्यमाने 12 सप्टेंबर 2025 रोजी पुणे येथे पार पडला. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणजे महाराष्ट्राच्या विविध भागातील शैक्षणिक सेवेत योगदान देणाऱ्या व्यक्ती व संस्थांचा गौरव. या कार्यक्रमाप्रसंगी अजिंक्य DY Patil विद्यापीठाचे कुलगुरू माननीय डॉक्टर राकेश जैन तसेच साहित्य आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. माननीय अच्युत गोडबोले यांनी AI म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेच्या भविष्यातील महत्त्वावर भर देत आधुनिक तंत्रज्ञान आणि शिक्षणाचे महत्त्व स्पष्ट केलं. यावेळी प्राध्यापक उल्हास पाटील सर म्हणतात की, हा सन्मान केवळ माझाच नाही, हा माझ्या सहकाऱ्यांचा, विद्यार्थ्यांचा आणि समाजाच्या अमूल्य पाठिंब्याचं बळ आहे. सन्मान हा शेवट नाही, तर नव्या जबाबदाऱ्या सुरू होतात. शिक्षण हीच खरी पूजा आहे. प्राध्यापक उल्हास पाटील यांनी आणखीन सांगितलं की, या सन्मानाने स्थानिक स्तरावर गुणवत्तापूर्ण शिक्षणाच्या प्रसाराला नवी ऊर्जा मिळेल. प्राध्यापक उल्हास पाटील आणि निफाड एज्युकेशन फाउंडेशन श्रीराम क्लासेस या सन्मानामुळे निफाडसारख्या जिल्हास्तरीय शैक्षणिक संस्था राष्ट्रीय व राज्यस्तरीय ओळख नक्कीच निर्माण करत पुढील वाटचाल ही भव्य व दिमाखदार असणार आहे.
पुढच्या काळात रिप्लेस करणार नाही, त्याच्या अगोदर तुम्ही त्याला शिकून घ्या. तीन गोष्टी करायच्या आहेत. एक, बेसिकली कम्प्युटर चांगल्या रीतीनं हाताळता आला पाहिजे. त्याच्यातलं MS Office, IoT आणि इंटरनेट व्यवस्थितपणे शिकून घ्या, first thing. Second thing, वेगवेगळ्या प्रकारचे AI models कसे काम करतात त्याचा आहे ना एक युट्यूबवर त्याचे व्हिडिओज बघा. आणि मी डेली जवळपास 2 तास युट्यूबवर सगळे पॉडकास्ट मी बघत असतो. नवनव्या शिक्षण क्षेत्रामध्ये कशा कशा प्रकारचे बदल होत आहेत, काय होत आहेत, काय नाही. आणि तिसरी एक गोष्ट, AI शिकायचं असेल ना, तर तुम्हाला अगोदर प्रॉम्प्ट इंजिनिअरिंग आली पाहिजे आणि प्रॉम्प्ट इंजिनिअरिंग.
अच्युत गोडबोले नाम है बड़ा, शब्दों का जादू, ज्ञान की धरा, विज्ञान हुआ फिर संगीत की बात, हर विषय पर रखी अनोखी सौगात. बचपन में देखे थे मुश्किल हालात, फिर भी न मानी कभी कोई मात. मेहनत से खुद की राह बनाई, हर मुश्किल को मुस्कान में समाई. संगणक, गणित, अर्थशास्त्र गहरे, तेरी लेखनी के उजाले है तेरे, कठिन विषय भी सरल बने तेरी किताबों. धनंजय नावाचा माझा एक वाचक फॅन, म्युझिक डिरेक्टर्स, गायक म्हणजे सिंगर्स, इन्स्ट्रुमेंटलिस्ट, स्टुडिओ ज्यांचे म्युझिक स्टुडिओज, हे सगळे लोक, कवी, या सगळ्यांचं काय होणार आहे हे तुम्हाला कळेल. हे 2025.
Nashik Laksh News bureau report, Nashik.